पतंग उडवताना 12 वर्षीय मुलीचा विहिरीत तोल गेल्याने दुर्दैवी अंत. मुलीला दोरीच्या साहाय्याने विहिरीतून बाहेर काढण्यात आले, मात्र तोपर्यंत तिचा मृत्यू झाला. राहुरी तालुक्यातील मानुरी ग्रामपंचायत हद्दीत एक 12 वर्षीय परप्रांतीय मुलगी पतंग उडविताना विहिरीत पडली आणि तिचा पाय पाण्यात बुडून दुर्दैवी अंत झाल्याची घटना 10 जानेवारी 2025 रोजी सकाळच्या दरम्यान घडली. नेपाळ येथील एक कुटुंब राहुरी तालुक्यातील मानुरी ग्रामपंचायत हद्दीत खिळेवस्ती रोड परिसरात राहत आहे. मयत मुलीचे वडील एका हॉस्पिटलमध्ये आचारी म्हणून काम करतात. त्यांना दोन मुले व दोन मुली आहेत. त्यापैकी बिनिता विष्णू थापा ही 12 वर्षाची मोठी मुलगी असून ती पाचवीच्या वर्गात शिक्षण घेत होती. सुमारे 5 महिन्यांपूर्वी ती नेपाळ येथून आली होती. मुलीने हट्ट केल्यामुळे तिचे वडील विष्णू थापा यांनी तिला पतंग आणून दिला. 10 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास ती मुलगी इतर मुलांबरोबर आपल्या घराजवळ पतंग उडवीत होती. पतंग उडवीत असताना ती मुलगी तेथे असलेल्या एका विहिरीत पडली आणि पाण्यात बुडू लागली. तेव्हा इतर मुलींनी आरडाओरडा केला. त्यावेळी परिसरातील सर्जेराव जाधव, तुषार बाचकर यांनी ताबडतोब धाव घेऊन विहिरीत उडी मारल्या आणि पाण्यात बुडालेल्या मुलीचा शोध घेतला. त्यानंतर मुलीला दोरीने बांधून विहिरीतून बाहेर काढण्यात आले. सचिन धसाळ व सचिन गुंजाळ या रुग्णवाहिका चालकांनी तिला तातडीने राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला तपासून उपचारापूर्वी मयत घोषित केले. यावेळी मयत बिनिता या मुलीच्या नातेवाईकांनी रुग्णालय परिसरात मोठी गर्दी केली होती. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. S24 मराठीसाठी नानासाहेब मुंडे, राहुरी.